सुनेत्रा पवार यांच्याकडे फारच आहे चांगले गुण. सुनेत्रा पवार यांच्याकडे आहेत फारच चांगले गुण, तरी तुम्ही म्हणताय ती बाहेरची आहे सून. सुनेत्रा पवार निवडून येण्याचा महिना आहे जून. सुनेत्रा पवार यांचा निवडून येण्याचा महिना आहे जून आणि अजितदादा फेडतील बारामतीकरांची ऋण. आता सुनेत्रा पवार यांना चांगली भाषणं करू द्या, त्यांना संसदेमध्ये जाऊ द्या. एक जर अजितदादांनी सर्वात अगोदर निर्णय घेतला की सुनेत्राजींना उभं करायचं, त्यावेळेला पवार साहेबांनी सुप्रियाला उभं नाही करायला पाहिजे होतं. आणि ही सून बाहेरची कशी काय होऊ शकते? सुप्रिया सुळे बाहेरचे आहेत, त्यांचं लग्न झाल्यानंतर ते सुळे कुटुंबामध्ये गेलेले आहेत आणि सुनेत्रा पवार या पवार कुटुंबामध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बाहेरचं म्हणणं योग्य नाही. त्यामुळं त्या आपल्या सून आहेत. ज्यावेळेला सोनिया गांधीजी या बाहेरच्या होत्या त्यावेळेला पवार साहेबांनी त्या बाहेरच्या आहेत म्हणून त्यांच्यावर आरोप केलेले होते. ज्या पवार साहेबांना काँग्रेस पक्षाने काढून टाकलं, एवढा मोठा नेता असताना महाराष्ट्रामध्ये 98 मध्ये जवळजवळ